रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत पंचायत समिती येथील जत तालुका लिपिकवर्गीय संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय संतोष गरुड यांचा वाढदिवस संपन्न. जत पंचायत समितीचे जत तालुका लिपिकवर्गीय संघटनेचे जत तालुका अध्यक्ष माननीय संतोष गरुड यांचा जत पंचायत समिती येथे वाढदिवस संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा बँकेचे संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, जत येथील पंचायत समितीचे अधीक्षक धनंजय जाधव, सांगली जिल्हा कॅस्ट्रॉल संघटनेचे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष राजू कांबळे यांच्यासह सौ मदने मॅडम, अधीक्षक श्री हर्षद श्री कांबळेसाहेब, TV1 मराठीचे संपादक मनोहर पवार, ग्रामसेवक दत्तात्रय साळे यांच्या शुभ हस्ते माननीय संतोष गरुड यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.